Hi, hello everyone, welcome to our channel.
आता आम्ही गाणगापूरला चाललो.
आम्ही चाललो आता गाणगापूरला. आधी नाश्ता करायला चाललो. सगळ्या चिकण्या चिकण्या दिसतात, चिकण्या चिकण्या चिकण्या.
A few moments later.
आम्ही नाश्ता करायला बसलो. कालच्याच हॉटेलला आलो कारण आम्हाला टेस्ट चांगली वाटली. आणि इकडं फुल गर्दी, आम्ही वेटिंगवर उभी राहिलो. मस्त आहे पण टेस्ट. फुल असल्यामुळे आम्हाला वरती जागा दिली. मग बसून बसून इकडं वेगळी जागा. स्पेशल लोकांसाठी स्पेशल रूम.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मेंदू वडा, मेंदू वडा, सराचा मेंदू वडा, पाव त्रिशाची आणि ही आमची मिसळ पाव. कांदा पोहा आणि मिसळ ही आमची डिश.
मिसल पाव.
त्रिशाची पण पुरी भाजी ही यांची पुरी. आता चहा पिणार. सगळ्या दबाके खाल्ला, दबाके सकाळ सकाळ. किती खाला नाश्ता?
लय पोरांचा आम्हालाच खावायला लागला.
तुम्ही किती खाला नाश्ता? आता निघालो इकडं गाणगापूरला जायला आणि इकडं जाम थंडी आहे.
A few moments later.
आता गजानन महाराजांचं मंदिर, गार्डनच आहे वाटतं. मेन एंट्री आहे आणि इकडं मंदिर आहे. हे आहे गजानन महाराजांचं मंदिर आणि इकडं राम मंदिर आहे, पण ते कॅमेरा नाही. आणि राधाकृष्णाचा हे माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
12 seconds later.
आता तुळशी वृंदावनमध्ये, तुळशी बागेमध्ये मेन एंट्री वृंदावन आहे म्हणून सगळीकडे तुळसच तुळस दिसत. भारी अशी तुळशी बाग आहे. जर जाय.
जांभरी आहे पण तुळशीबागात.
उंच आहे बघ कसला मोठा.
तुळशीबाग मधून आम्ही जाऊ गोपालपूरला आणि नंतर जाऊ मग सिद्धेश्वर आणि नंतर गाणगापूर आणि अक्कलकोटला नंतर तिकडून जाऊ. आम्ही आता इथून जाऊ गोपालपूर आणि गोपालपूर जाऊ
A few inches later.
Gopal Krishna मंदिराकडे.
काय पहिलं दर्शन असं घ्या, पहिलं जावं असं
चालेल.
फोटो काढायला डायरेक्ट.
हा.
बाईनं पाण्यावर लोणी काढलेलं ठिकाण आहे. सावळ्या ये रे सावळ्या ये, सावळ्या ये रे बा पांडुरंगा, सावळ्या रमा चढवल्या गाय गोसळन घातलं ग रखमाबाई, लोणी तावून केले तुपा देवा भक्त एक रूपा, गाई मसुदे वारवार पंढरीला घेऊन ये, दया दुधान डेरे म्हणून. संचिता नवनीता काये राजने पोडी तो बाई, धर्मंत पळून जाई ग नंदाचे बाई, लोणी तावून केले तुपा देवा भक्त एक गाई मसुदे वारवार पंढरीला घेऊन.
बाबा आहेत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी आलो आता गोपाल कृष्णाच्या नगरीत. छोटीशी पोर. गोपाल कृष्ण मंदिर आणि इकडं गाईंना चारा द्यायला. सेम जेजुरी सारखं आहे. इकडं आहे कृष्णांचं मंदिर. आलो लाईन तेवढी नाही पण गोपाल कृष्ण मुख्य दर्शन. गाय माता अशी.
ये.
हे जनावर वाकल.
आता पोचलो रिद्धी सिद्धी मंदिरात मंगळवेढ्याला. मंदिरात भारी का? नवीन नवीन लोकेशनला घेऊन येतात. वॉशरूम येतं एकसारखा वॉशरूम, एकसारखा वॉशरूमला येतं या पोऱ्याला एकसारखा. ड्रायव्हर, ड्रायव्हर म्हणजे <laughs> समजून घ्या. आणि आम्हाला सगळीकडे नवीन नवीन जागेवर फिरवतात, कारण का ते सगळीकडे फिरले तर आम्हाला फिरवतात. हां, काय बोलाल?
काय बोलू, अजून फिरवायचं बाकी आहे.
अजून स्वामींच्या भेटीला जायचंय.
अजून भरपूर ठिकाणी फिरवायचं आहे.
आधी गाणगापूर. संत दामाजी विठोबांचे भक्त. आता सोलापूरमध्ये आणि संभाजी महाराजांचा चौक आहे.
विश्व.
आता आम्ही सिद्धेश्वर मंदिर आणि हा बाहेरचा व्ह्यू मस्त. तळ्यासमोर व्ह्यू. असं आहे मंदिर, बांधकाम चालू आहे. सिद्धेश्वर मंदिर आणि बांधकाम चालू आहे इथं. तल्याच्या मधोमध आहे. त्याच्या मधोमध मंदिर आहे. व्ह्यू बघ काहीतरी आहे, पालखी वगैरे वगैरे.
A few moments later.
आता आम्ही चाललो गाणगापूरला. नंतर जाऊ आम्ही अक्कलकोट, नंतर जाऊ उद्या तुळजापूर.
A few minutes later.
आम्ही आता थांबलो सरबत प्यायला. लिंबू सरबत ज्यूस आणि तुझा पायनॅपल. इकडून चाललो डायरेक्ट गाणगापूरला.
A few moments later.
यांना झोपेतून उठवलं,
रुको जरा, सबर करो.
यांनी उठवलं. दम दिला, दम दिला, दम मारली, मारली. आम्ही आता पोचलेलो आहोत 3 तासानंतर गाणगापूरला. अजून 6 मिनिटावर मंदिर आहे. अजून इकडं सगळ्यांना भुका लागली, भुका लागली. फायनली आम्ही पोहोचलो धाम. ते आम्ही पोचलेलो आहोत दत्तधाम. इकडं मार्केट आहे सगळं आलो आणि लाईन पूर्ण खाली आहे. इकडं आमची मंडळी मंदिरात मस्त राग. आमचं दर्शन वगैरे मस्त झाला आणि इकडून बाहेरून बघा मंदिर कसं. ही आमची दिशा, हे फोटो काढतात त्यांचा कोणाचा. काय मंदिर. आम्ही इथं नाश्त्याला थांबलो. आम्ही इकडं वडापाव घेतला. आमची गाडी CNG ला थांबली. CNG.
6.5 hours later.
आम्हाला आता 9 वाजता रूम भेटली आणि आम्ही आता इथं थांबू अक्कलकोटला.
आता तिथं आपण जेवण आहे ना?
रूम आम्हाला एक नंबर भेटली.
हां, आम्ही निघालो आता स्वामींच्या भेटीला.
स्वामींच्या भेटीला चाललो. चला चला दर्शनाला.
चला चला चला.
आमची गाडी फिरते तशी आम्ही पण फिरू आता.
इकडे गाडी फिरते.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आम्ही निघालो मंदिराकडे.
आपल्याला माहिती नाही ना.
गाडी पार्किंगला लावून आम्ही चाललो मंदिराकडे. फायनली आमचा ड्रीम कंप्लीट झाला.
स्वामी आरामात दिसलं.
अन्नछत्र. जेवणाची लाईन. आम्ही दोघी आलो जेवायला इकडं प्रसाद खायला. स्वामींचा अन्नछत्र आणि इकडे प्रसाद घेतला. स्वामींचा प्रसाद, महाप्रसाद. जेवण बनवायचे टोप.
अन्नछत्राची लाईन. आम्ही सगळे जेवून आलो मस्त स्वामींचा महाप्रसाद. आता आलो आम्ही रूमवर. घेतला.